Friends, welcome back to my channel. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक अपडेट आलेली आहे, ती आपल्या सर्वांसाठी खूप उपयुक्त आहे. ठीक आहे, अजून आपल्याला जे मागचे हप्ते होते नोव्हेंबर आणि डिसेंबरचे, ते अजून आपल्याला मिळालेले नाही आहे. ओके, तर आपण बघूया आपल्याला जी अपडेट आलेली आहे ती कोणती अपडेट आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात जी अपडेट आहे ती बघा. लाडक्या बहिणींनो, e-kyc प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025, केवळ 4 दिवस बाकी आहे. ठीक आहे, आजनुसार तर फक्त एक दिवस, आजचा आणि उद्याचा असे 2 दिवसच बाकी आहे. तर बघा आपल्याला काय सांगितलं आहे, सर्व लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी आजच e-kyc प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती. ठीक आहे, तर बघा आपल्याला हे कोणी आव्हान केलेलं आहे, म्हणजे कोणी सांगितलं आहे, तर अदिती वर्ता सुनील तटकरे, म्हणजे आपल्या ज्या मंत्री आहेत महिला व बालविकास महाराष्ट्र शासन, यांनी आपल्याला हे आव्हान केलेलं आहे की सगळ्यांनी जे आहे बघा लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंड सुरू ठेवण्यासाठी e-kyc प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी 31 डिसेंबर 2025 ही अंतिम तारीख असून आता केवळ 4 दिवस उरलेले आहे. ही आधीची पोस्ट आहे यांची, 2-3 दिवसाआधीची. ठीक आहे, तर सर्व लाडक्या बहिणींना आजच आपली e-kyc पूर्ण करावी ही नम्र विनंती. आपल्या सगळ्यांना त्यांनी सांगितलं आहे की 31 तारीख ही शेवटची आहे. अजूनही ज्यांनी कंप्लीट केली नसेल KYC, आज आणि उद्या असे 2 दिवस बाकी आहेत, तर लवकर ती कंप्लीट करून घ्या. ठीक आहे, त्यानंतरच कदाचित आपल्याला आपले उरलेले जे हप्ते आहेत ते येऊ शकतात. ओके, तर बघा लवकरात लवकर ते कंप्लीट करा. ठीक आहे, thank you.